विविध बँकांमधून लोनच्या नावाखाली फसवणूक करणारी आंतरराज्यीय टोळीला अटक करण्यात आचोळे पोलिसांना यश आलंय. या टोळीचा म्होरक्या एक उच्च शिक्षित चार्टर्ड अकाउंटंट आहे. धंद्यासाठी पैशांची आवश्यकता असणाऱ्या लोकांना हेरून हा त्यांच्या नावाने विविध बँकेमधून कार लोन काढून त्याद्वारे गाडी खरेदी करायचा आणि त्यानंतर ती कमी किमतीत विकून त्याद्वारे फसवणूक करायचा. ज्याच्या नावावर लोन काढले त्याला याबाबत काहीही माहिती नसायचं. आचोळे येथे राहणाऱ्या फिर्यादीला आरोपी राहुल गिरीश शाह याने आपण CA असून दुकानाच्या व्यवसायासाठी 2 कोटी लोन मंजूर करून देतो असं आश्वासन दिलं. फिर्यादीने आरोपी शहावर विश्वास ठेवून लोनसाठी अनेक कागदपत्रांवर स्वाक्षऱ्या केल्या आणि कालांतराने फिर्यादीला अनेक बँकांचे लोन फोडण्यासाठी नोटिसा येऊ लागल्या. याबाबत माहिती घेतल्यावर शहाने आपल्या स्वाक्षरीद्वारे पत्नीच्या आणि आपल्या नावे 2 कोटी 84 लाखापर्यंत विविध बँकांमधून महागड्या कार विकत घेतल्या होत्या. फिर्यादीने आचोळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलीसही आरोपीच्या गुन्ह्याच्या प्रकारावर चक्रावून गेले होते.
तर सखोल चौकशीअंती एक गँग खूप सिस्टमॅटिक काम करते, लोकांच्या अडाणी असण्याचा फायदा करून घेते, लोकांच्या गरजेचा फायदा करून घेते आणि त्या आधारे वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन सह्या वगैरे घेऊन त्यांना लोन मंजूर करून घेते आणि त्या लोनच्या आधारे गाड्या इश्यू करून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये विकल्या जातात आणि ही इंटरस्टेट गँग आहे.
आरोपी उच्च शिक्षित आहे, पेशाने CA आहे. त्याने आपल्या टोळीत आणखीन 6 जणांना घेतलं होतं. हे धंद्यासाठी ज्यांना पैशांची गरज आहे त्यांना ते हेरत होते आणि त्यानंतर आपली प्रत्येक बँकेत चांगली ओळख आहे असं भासवून त्यांची लोनच्या नावाखाली अनेक कागदपत्रांवर स्वाक्षऱ्या घेत होते आणि त्यानंतर त्या स्वाक्षऱ्याद्वारे ते विविध बँकांमधून त्या व्यक्तीच्या नावे कार लोन उचलत आणि त्यानंतर आलिशान कार विकत घेत आणि त्या कार परराज्यात स्वस्तात विकत. 10 महिन्यांपर्यंत हे लोनचे हप्ते रेग्युलर भरत होते. त्यानंतर मात्र ही टोळी फरार होत होती. आरोपी राहुल शहा एवढा सराईत आहे की त्याने आपले अनेक बोगस आधार कार्डही बनवले होते आणि बोगस आधार कार्डद्वारे तो महागड्या हॉटेलमध्ये वास्तव्य करत होता. आरोपी अनेक मोबाईल वापरत होता आणि वेगवेगळे सिम कार्डही तो वापरत होता. त्यामुळे ही टोळी पकडण्यात येत नव्हती. मात्र अखेर आचोळे पोलिसांनी या टोळीचा भांडाफोड करत यात 7 आरोपींना अटक करण्यात यश मिळवलंय. तर त्यांच्याकडून BMW, Thar car यासह एकूण 12 महागड्या गाड्याही जप्त केल्या आहेत. या टोळीवर गुजरात, ठाणे, मुंबईसह vasai विरारमध्ये देखील अनेक गुन्हे दाखल आहेत.
गँगचे 7 आरोपी आहेत. अत्यंत प्रोफेशनल ती गँग काम करते, प्रोफेशनल त्यांचं पद्धत आहे. एकदा एक कार्ड वापरले की पुन्हा ते वापरत नाहीत, त्यामुळं पोलिसांना देखील सर्च करणं खूप अवघड होतं. इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. संबंधित व्यक्ती हा अत्यंत हुशार आहे, CAची परीक्षा पास झालेला आहे आणि त्याला प्रॉपर नॉलेज आहे आणि तो अनेक वर्षापासून हेच काम करतो.
आरोपींची नावे राहुल उर्फ सचिन उर्फ सौरभ गिरीश शहा, विजय सूरजमणी सिंग, भिकाजी उर्फ उमेश बबन गोपाळे, मोहम्मद नजर जाफर खान, प्रवीण उर्फ रानू हुकुमचंद जैन, आकाश धोंडीभाऊ मुसळे आणि विवेक रामदास करंडे अशी या आरोपींची नावे असून यात राहुल उर्फ सचिन उर्फ सौरभ गिरीश शहा हा या टोळीचा मास्टर माइंड आरोपी आहे. या टोळीने आणखीन किती गुन्हे केले आहेत, याच्या गुन्ह्यात बँकेचे कर्मचारी, आरटीओचे कर्मचारी सहभागी आहेत का, याबाबतही पोलीस आता तपास घेत आहेत.